नमस्कार, Lokadhikar Newsमध्ये आपले स्वागत आहे. लोकाधिकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस श्री हणमंतराव शेळके यांच्या जिद्दीने अखेर उदगीर बाजार समितीचे सभापती शिवाजीराव हुडे यांच्यासह चार संचालक झाले अपात्र. या प्रकरणी अर्जदार हणमंतराव शेळके, झुंजार पाटील, शिवाजी चिखले यांनी आठ जून दोन हजार तेवीस रोजी जिल्हा उपनिबंधक लातूर यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. गैरअर्जदार शामराव समर्थ डावळे यांनी राज्याचे पणन मंत्री यांना सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अर्ज करून हे प्रकरण लातूर जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या समोर न चालवता महाराष्ट्रातील अन्य कोणत्याही जिल्हा उपनिबंधकाकडे स्थलांतर करण्याचे आदेश द्यावेत अशी विनंती केली होती.
तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एप्रिल दोन हजार तेवीसच्या निवडणुकीत शेतकरी निवडून आलेले व ग्रामपंचायत गटातून शेतकरी वर्गातून निवडून आलेले असे पाच सदस्य माननीय यांच्या आदेशाने अपात्र झालेले आहेत.
त्यामुळे पणन मंत्रालयातील कक्ष अधिकारी यांच्या आदेशाने सदर प्रकरण जिल्हा उपनिबंधक छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे वर्ग केले होते.
यापूर्वी लातूर जिल्हा उपनिबंधकाकडे लातूर जिल्हा हे पिटिशन दाखल केलेली होती.
या प्रकरणात पाच वेळा सुनावणी घेऊन महाराष्ट्र सहकारी संस्था समिती निवडणूक नियम दहा मधील तरतुदीनुसार बाजार समितीचे प्रतिवादी सभापती व अन्य चार संचालक यांचा मुख्य मुख्य उत्पन्नाचा स्रोत शेतीपासून नसल्याने ते अपात्रता धारण करीत असल्याचे प्रतिवादी यांना कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर संचालक पदावर कार्यरत राहण्यास अपात्र ठरावित असल्याचा निर्णय छत्रपती संभाजीनगर सहकारी संस्थेचे जिल्हा उपनिबंधक डॉक्टर मुकेश बारहाते यांनी दिला.
संबंधितांनी आक्षेप घेऊन संभाजीनगरच्या जिल्हा उपनिबंधकाकडे ही केस वर्ग केली, पण तिथे त्यांच्या त्या असत्य याला यश आलेलं नाही. ते मुळात शेतकरी नव्हते. हे शेतकऱ्यासाठी राखीव असलेला कृषी उत्पन्न बाजार समिती आहे आणि या ठिकाणी शेतकरी नसलेली लोक शेतकरी गटातून निवडून आलेले आहेत आणि ते अपात्र झालेले आहेत.
उदगीर येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात या निर्णयाचे स्वागत
सत्याचा विजय झालेला आहे.
यामध्ये कोण कोण अपात्र झाले?
करत पेढे वाटून फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला.
जे कृषी समितीचे सभापती शिवाजीराव घोडे,
यावेळी माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटोरे, लोकाधिकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस हणमंतराव शेळके, लोकाधिकार संघाचे मराठवाडा विभागीय अध्यक्ष सुरेंद्रभाई अकनगिरे, सिद्धेश्वर पाटील, रामराव बिराजदार, मनोज चिखले, सुभाष धनुरे, ना शहाजी पाटील आदी उपस्थित होते.
पाटील, पद्माकर भोईले आणि श्याम डावळे पाच सदस्य झालेले आहेत. बालाजी देवकते, नागेश्वर पाटील हे पाच सदस्य अपात्र झालेले आहेत.
Lokadhikar News, Udgir.
उदगीर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एप्रिल दोन हजार तेवीसच्या निवडणुकीत शेतकरी सोसायटी शेतकरी गटातून निवडून आलेले व ग्रामपंचायत गटातून शेतकरी वर्गातून निवडून आलेले सदस्य असे पाच सदस्य माननीय जिल्हा उपनिबंधक यांच्या आदेशाने अपात्र झालेले आहेत. यापूर्वी लातूर जिल्हा जिल्हा उपनिबंधकाकडे लातूर जिल्हा उपनिबंधकाकडे हे पिटिशन दाखल केलेली होती. संबंधितांनी आक्षेप घेऊन छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा उपनिबंधकाकडे ही केस वर्ग केली, पण तिथे त्यांच्या त्या असत्य याला यश आलेलं नाही. ते मुळात शेतकरी होते. हे शेतकऱ्यासाठी राखीव असलेला कृषी उत्पन्न बाजार समिती आहे आणि या ठिकाणी शेतकरी नसलेली लोक शेतकरी गटातून निवडून आलेले आहेत आणि ते अपात्र झालेले आहेत. आज सत्याचा विजय झालेला आहे.
अ, यामध्ये कोण कोण अपात्र झाले?
जे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदावर बसले होते ते शिवाजीराव हुडे, ज्ञानेश्वर पाटील, पद्माकर उगिले, बालाजी देवकत्ते आणि श्याम डावळे हे पाच सदस्य त्या पदावरून आता निष्कासित झालेले आहेत.
ज्ञानेश्वर पाटील आणि देव
हा, बालाजी देवकत्ते, ज्ञानेश्वर पाटील हे पाच सदस्य अपात्र झालेले आहेत. या शेतकऱ्यांचा, उदगीर तालुक्यातल्या संपूर्ण शेतकऱ्यांचा हा विजय आहे.
बाजार समितीवर जे सभापती आहेत ते मूळ शेतकरी नाहीत, ते व्यापारी आहेत आणि शेतकरी म्हणून त्यांनी अर्ज दाखल करून सभापती झालेले होते चार पैशाच्या आधाराखाली. त्यांचा आज शेतकऱ्याच्या कळकळीनं आज त्यांचा पराभव झालेला आहे. बाजार समितीचा आज सभापती ऐंशी पैसे जर काही कर्ज काही विषय असला तर आज साठ पैसे केला आहे. त्यांना एक हजार पोत्याचा दररोज आवक असल्यामुळे आज त्यांनी शेतकरी हे शब्द मानू नये, कारण की त्यांचं जे आज जे अपात्र झालेलं आहे ते व्यापारी म्हणून झालेलं आहे आणि ते व्यापारीच आहेत आणि त्यांचा लायसन देखील त्यांच्या दुकानचा कॅन्सल होणार आहे. ते प्रशासनाच्या पूर्ण नजरेमध्ये आलेलं आहे आणि त्यांच्यावर चारशेचा गुन्हा दाखल होणार आहे.
नावावर करून द्यायच्या तयारीत आहेत.
त्यांनी आज त्या सुनाच्या या इतर समा आपल्या त्यांच्या वैयक्तिक सोयऱ्या दायऱ्याच्या नावावर ते प्रॉपर्टी काही त्यांचा जे काही विषय आहे ते शासन त्यांच्यावर लक्ष दिलेलं आहे. चारशे वीस सभापतीवर शंभर टक्के होणार.
देवकत्ते, ज्ञानेश्वर पाटील हे पाच सदस्य अपात्र झालेले आहेत.
Lokadhikar News, Udgir.